कुपवाड शहराच्या मुख्य रस्त्यावर मांसाचे वेस्ट मटेरियल टाकण्यात येत असल्याने मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली असून इथे भटक्या कुत्र्यांची संख्याही वाढत असल्याने नागरिकात भीतीचे वातावरण आहे. कुपवाड शहरातील मुख्य रस्त्यावर असलेल्या नैसर्गिक नाल्याच्या पात्रात कुपवाड शहर आणि परिसरातील मांस विक्रेत्यांच्याकडून वेस्ट मटेरियल टाकण्यात येत आहे. यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. महापालिकेचे कुपवाड विभागीय कार्यालय हाकेच्या अंतरावर आहे. या रस्त्यावरून अधिकारी ये जा करत असतात, मात्र त्यांच्याकडून दुर्लक्ष करण्यात येत आहे. कुपवाड शहर आणि परिसरात मांस विक्रेते यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. आरोग्य विभागाचे कोणतेही प्रमाणपत्र संबंधित विक्रेत्यांकडे नसल्याचे सांगण्यात येत आहे. वेस्ट मटेरियल याची विल्हेवाट लावण्याऐवजी सार्वजनिक ठिकाणी टाकून येत टाकून देण्यात येत असल्याने नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. शिवाय मांस खाण्यासाठी ते भटक्या कुत्र्यांची संख्याही वाढत आहे. रात्रीच्या वेळी ये जा करणारे नागरिक महिलांना जीव मुठीत धरून ये जा करावी लागत आहे. संबंधित मांस विक्रेत्यांवर महापालिका प्रशासनाने तातडीने कारवाई करण्याची मागणी नागरिकातून करण्यात येत आहे.
कुपवाड सुतगिरणीच्या लगत जो नाला आहे त्या नाल्यामध्ये चिकन दुकानदार असतील, चिकन सिक्स्टी फाय हातगाडीवाले असतील, मटन दुकानदार असतील, तर त्यांचं जे वेस्टेज जे पडतं मांसाचं ते नाल्यात टाकतात आणि त्यामुळं कुत्र्यांचा उपद्रव वाढतो. परिसरात दुर्गंधी पसरलेली आहे. श शेजारी त्याच्या आत्ता सध्या जे नवीन झालेलं साहेब दुब दुय्यम खरेदी विक्री के ऑफिस झालं आहे. नागरिकांची ये जा असते त्या ठिकाणी. पुढचं पुढं आनंदनगर लागते त्या नाल्याला लागून. तर या नागरिकांना आरोग्याच्या दृष्टीनं हे धोकादायक आहे. तर महापालिकेनं त्वरित याच्यावरती उपाययोजना करून सदर दुकानदार जे कचरा टाकतात त्यांना दंडात्मक कारवाई करावी.